शिर्डी येथील श्री साईबाबा यांनी स्वतः वापरलेल्या पादुकांचा दर्शन सोहळा सांगलीमध्ये गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता राम मंदिर चौकातून मिरवणुकीस प्रारंभ होत असून सदर मिरवणुकीमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा व शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत दर्शनाचा लाभ घ्यावा. ठिकाण साई शिखर मंदिर, चाणक्यपुरी, एस टी कॉलनी, विश्रामबाग, सांगली. या सुवर्ण संधीचा सांगली परिसरामधील भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
ओम साईराम. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते शिर्डीचे साईबाबा यांच्या मूळ पादुका शिर्डी संस्थान शिर्डी इथून उद्या पादुकांचं आगमन आपल्या सांगली नगरीमध्ये होत आहे. सर्वसाधारण उद्या गुरुवार जो बाबांचा वार म्हणून आपण सर्वजण साजरे करतो, त्या दिवशीच बाबांचं आगमन आपल्या ह्या पुण्यनगरी सांगलीमध्ये होत आहे. सर्वसाधारण संध्याकाळी चार वाजता शिर्डीवरनं बाबांच्या पादुका आणि त्या व्यवस्थेमध्ये असलेले शिर्डी संस्थानचे जवळजवळ वीस अधिकारी, सेवेमधील सेवक आणि पदाधिकारी यांचं आगमन सांगली शहरामध्ये होतं आहे. आपण सर्वजण मोठ्या उत्साहानं सांगली आणि पंचक्रोशीमधील सर्व भक्त, नागरिक, बंधू आणि भगिनीनो, उद्या ह्या मोठ्या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हा. राम मंदिर चौक येथे ठीक चार वाजता उद्या दुपारी मिरवणुकीस सुरुवात होत आहे. बाबांच्या पादुकांची दिंडी आपण राम मंदिर चौकातून सुरू करतोय. ती सर्वसाधारण राम मंदिर ते कर्मवीर भाऊराव चौक, तिथून शहीद अशोक कामटेजी चौक, तिथून विश्रामबाग गणपती मंदिर ते ऐंशी फुटी रोड ते एस टी कॉलनी चाणक्यपुरी विश्रामबाग येथील श्री साई शिखर मंदिर इथंपर्यंत ते मिरवणूक आहे. उद्या मिरवणुकीनंतर बाबांचं आगमन साई शिखर मंदिरमध्ये येथं होईल. तिथंही एक तासभर दर्शन सोहळ्याचा कार्यक्रम आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक अकरा तारखेला सर्व भक्तांसाठी सकाळी सात वाजल्यापासून हा भक्तिसागर दर्शनाचा सोहळा आपण अरेंज केलेला आहे. त्यामध्ये सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. उद्या आपण दर्शनासोबत भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर भजन संध्या हा सुद्धा कार्यक्रम बाबांच्या या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे गायक जे संग संगीत विशारदक आहेत ते सुद्धा त्यांची सेवा बजावणार आहेत. त्याचबरोबर बाबांच्या वेळी लिहिला गेलेला पवित्र ग्रंथ साई सच्चरित्र याच्यावरती सुद्धा एक तासाचं निरूपण प्रवचन या ठिकाणी आहे. तर या सर्व कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा अशी विनंती आपण सर्वांना आहे. जय साईराम.